नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्रावणी गुरुवार कथा. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचे नाव पाट माधवराणी आणि नावडतीचे नाव चिमादेवराणी होते. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचे नाव नंदनवनेश्वर होते. तो शनी उडे शनी बुडे, शनी आताळी जाई शनी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चालला. एके दिवशी राजाने सर्व लोकांना बोलवून त्याला शोधायला सांगितले. लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरिबाचा पोर, चार पावलं पुढे जा, झाडाआड ही वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं बरं म्हणून म्हटलं. म्हातारीने भाकरी दिली. म्हातारीचा लेक भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. त्यांना नंदनवनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढे फार रात्र झाली. म्हातारीचा पोर तिथेच राहिला. पुढे मध्यरात्री काय झाले? नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. पोराने विचारलं, बाई बाई ह्याने काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मनी चिंतलं कार्य पूर्ण होतं. इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुकल्या. पहाटेच उत्तर पूजा केली. जशी पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली, तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला. तसा म्हातारीच्या पोराने देखील मागितला. तसा देवीने दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील. तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटेच उठली, परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला फार आनंद झाला. तशी तिने ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली. राजाने चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागे होता. त्याने याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितले. राजाने त्याला बोलावू धाडलं. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला. त्याने राजाला विचारले, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथे का बोलावले? राजा म्हणाला, भिवू नको. माझा वैरी नंदनवनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगतात. याचं काय कारण ते सांग.
पोर म्हणाला, राजा राजा, मी मारला नाही, पण तो देवीच्या वरानं मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कुठे भेटलास? पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो, त्यांच्या पुढे थोडासा गेलो, शिळी भाकर झाडाआड करून खाल्ली. येता येता रात्र झाली, झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्याची मी चौकशी केली. पुढे मी पूजा केली, घागरी फुकल्या. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला, तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला, राजाचा शत्रू मरेल, तुला अर्धे राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील. असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली. तातू घेऊन घरी आलो. तो तुझं बोलावणं आलं. राजाने हकीकत ऐकली, आनंदी आनंद झाला. पोराला अर्ध राज्य दिलं, अर्ध भांडार दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवलवाट नाव ठेवले. पुढे म्हातारीचा पोर आनंदाने वागू लागला. ही बातमी आवडत्या राणीला समजली. राणीने नवलवाटाला बोलावू धाड नवलवाटाला बोलावू धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसा म्हणून विचारले. नवलवातानं तातू दाखविला. तिला सांगितलं, श्रावण मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. सोळा दुर्वा सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. ज्याला हा वसा घेणं असेल त्यानं तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थी आणि तिसरी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर श्रावणमासी करावे. असा तिने वसा समजून घेतला. आपले ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झालं, राजा राणीच्या महाली आला. सारी पाठ खेळू लागला. राजाने राणीचा तातू पाहिला. हे काय म्हणून विचारले. राणीने तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझ्या घरी हारे बहु, दोरे बहु, कांकण बहु, कळाचे बहु, व्रताचे सूत तोडून टाक, मला याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी बटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासींनी तो तातू नवलवाटाला दिला. त्याला राणीचा फार राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिने तो तातू मागितला. हा म्हणाला, उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिने सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली केला. वसा सांगितला. पुढे श्रावण मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीने म्हातारीचे सोंग घेतले. पाठ माधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मीची तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली.
तो घरात कोठे काहीच तयारी दिसेना. तेव्हा ती पाट माधवराणीला म्हणू लागली, अगं अगं पाट माधवराणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीने उत्तर दिले, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, अगं अगं पाट माधवराणी, पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशीला तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणीने उत्तर दिलं, म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीने पुन्हा पाटमाधव राणीला हाक मारली, अगं अगं पाटमाधव राणी, पुत्राची माय, म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणी म्हणाली, म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला राग आला. तिने शाप दिला. तो काय दिला? सवतीच्या न्हाणी डाराडुरी करीत असशील, अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतके राणीने ऐकलं, खदखदा हसली. पुढे म्हातारी निघून गेली. ती चिमादेव राणीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली. तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचे साहित्य दिसले, एकीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिने चिमादेव राणीला विचारले, अगं अगं चिमादेव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिने उत्तर दिले, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, कशाने ओळखावी, कशाने जाणावी? तो ती सकाळी कुवारीण झाली, दुपारी सवाशीण झाली, संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशा तिन्ही कळा तिला पालटून दाखविल्या. नंतर राणीने तिला घरात बोलावले, न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, चौरंग बसावयास दिला. राणीने नवलवाटाने तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघंजण घागरी फुकू लागली. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजाने चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी आले. महालक्ष्मीचे दर्शन घेतले. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथे घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीने पंचारती ओवाळली. राजाचा हात धरला, मंदिरात घेऊन गेली. सारी पाटा खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. तशी राणी म्हणाली, माय, मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील, अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडेल. तशी तिमादेवी राणीने तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नये. तसं देवीने सांगितलं की राजा तिला बारा वर्ष वनात तरी धाडील. असे म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजाने तिला रथात घातले, वाड्यासमोर घेऊन आला.
पाट माधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येतो आहे, तिला तू सामोरी ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली, घाणेरडी चोळी अंगात घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळतं खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. तो राजाने विचारले, ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायांनी सांगितले, भूत नाही खेत नाही, तुझीच राणी तुला सामोरी येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका, असा शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखाने नांदू लागली. इकडे शिपायांनी पाट माधव राणीला रानात नेले. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसे शिपायाने सांगितलं, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्लेले प्यालेले आहोत, आमच्याने काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको, असं म्हणाले. राणीला तिथे सोडून दिलं. आपण निघून नगरात आले. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. पहिल्याने कुंभाराचे आळीत गेली. तिथे नव्या राणीला नवा कळस घडवीत होते, परंतु एकही कळस उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तोही सापडली. त्यांनी तिला हाकलून लावले. पुढे ती कासाराच्या आळीत गेली. तो तिथं नव्या राणीला नवा चुडा करीत होते, पण एकही चुडा उतरेना. तेव्हा चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तेव्हा ही सापडली. लोकांनी तिला हाकलून लावले. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत आली. तिथे नव्या राणीला नवा दागिना घडवीत होते. तो एकही दागिना उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तेव्हा ही सापडली. त्यांनी तिला हाकलून लावले. तिथून निघाली साड्यांच्या आळीत गेली. तो तिथे नव्या राणीसाठी नवी साडी विणीत होते, पण एकही साडी उतरेना. मग त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? इकडे तिकडे पाहू लागले, तोही सापडली. मग तिला तेथून हाकलून लावले. पुढे ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषीची गुफा दृष्टीस पडली. तिथे गेली. तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथेच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली झाड सारवण करेल, पूजेचं मांडून ठेवेल, असे तिने बारा वर्ष सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले व म्हणाले, इथे झाड सारवण कोण करतं? त्याने माझ्यासमोर यावे. तशी ती ऋषींच्या पुढे आली. नमस्कार केला. ऋषींनी झाड सारवणाचे कारण विचारले. ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषींनी अभय दिला. राणीने पहिल्यापासून हकीकत सांगितली. ऋषींनी पोथ्या पुस्तकं वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असे समजले.
ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करविली. रात्री घागरी फुकल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसा राणीने आशीर्वाद मागितला. देवी रागावली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली होती. देवीने उशाप दिला, या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव, त्या सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे आज उद्या येईल, तहानेला असेल. त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील, ते ही सगळी तयारी पाहतील, राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथे येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथे राजा आला. थंडगार छाया पाहिली, स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले, पोटभर फराळ केला, पाणी प्याला, कापुरी विडा खाल्ला, आत्मा थंड झाला. पुढे राजाने शिपायांना विचारले, इथे मी पाणी प्यायलो, फराळ केला, विडा खाल्ला, या सगळ्याला पाठ माधव राणीच्या हाताचा वास कसा आला? शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजाने अभय दिले. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलं, आमच्यानं काही तिला मारवलं नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिले. राजा म्हणाला, असं असेल तर तिचा तुम्ही आसपास शोध करा. शिपाई म्हणाले, ऋषीच्या गुंफा पाहिल्या, तिथेही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितले. राजा उठला, ऋषींच्या गुफेत आला, त्याचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखलं, त्याला सगळी हकीकत सांगितली, पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला राजाच्या हवाली केलं. तसा उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला. ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजाने तिला रथात घातले, आपल्या नगरीत घेऊन आला. बाहेर रथ उभा केला. राणीला निरोप पाठविला. राजा पाठ माधव राणीला घेऊन येतो आहे, त्याला तू सामोरी ये. तशी राणी न्हाली, माखली, पितांबर नेसली, शालजोडी पांघरली, अलंकार घातले, नगरांच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी सामोरी गेली. राजाने विचारले, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायांनी सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुझीच राणी तुला सामोरी येत आहे. तेव्हा राजा पाठ माधव राणीला म्हणाला, तू जर अशीच सामोरी आली असतीस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राजाने चिमादेव राणीला उचलून रथात घेतले आणि दोघींसह वाजत गाजत नगरात आला.
सुखाने रामराज्य करू लागला. जशी पाट माधव राणीवर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य, देवीची भक्ती सर्व काळी सारख्याच भावाने करावी. अडचणीच्या वेळी त्याला प्रसन्न करण्यासाठी व्रते उपोषणे करावी आणि मग बरे दिवस आल्यावर देवाला विसरावे हे चांगले नाही. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.